हॅलो फॅमिली, कसे आहात? सुहास शिरवळकरांच्या मंत्रजागर या कादंबरीच्या मागील भागात आपण ऐकलं कशा प्रकारे सोफियाचा तथाकथित आजार आजपर्यंत गेलेल्या बळींना जबाबदार आहे. केन जो आपल्या पत्नीला आजवर पाठीशी घालत आला त्याचाही याच अमानवी शक्तींनी कसा बळी घेतला. आता आपण ऐकणार आहोत याच कादंबरीचा पुढील भाग. ढगाळ आकाश, कोंदट वातावरण, निसर्गच आळसावला होता. सूर्याची सुस्तावलेली चुकार किरणं किती वाजले ते समजू द्यायला तयार नव्हती. घड्याळाचे काटे सकाळचे आठ वाजल्याचे दर्शवत होते, म्हणून सकाळचे आठ वाजले असं म्हणायचं इतकंच. नाहीतर ज्याला काळाचं भान नाही त्यानं आभाळाकडे पाहून संध्याकाळचे सहा वाजल्याचं सुद्धा मान्य केलं असतं. चर्चच्या उंच मनोरावरच्या घड्याळानं आठचे टोले दिले आणि त्याच्याच पाठोपाठ चर्चची न्यायदानाची घंटा वाजली. आत्ता इतक्या सकाळी काय घडलं असावं? निश्चित कालच्या रात्रीत काहीतरी अभद्र घटना घडली असावी. कोण आहे तो? कोणी न्यायदानाची घंटा वाजवली? किती वेळ वाजवत राहिलाय? गाव बहिरं आहे का? हातातलं कामधाम बाजूला सारून लोक चर्चच्या दिशेनं धावले. पोरासोरांचे प्रातर्विधीकरता घेतलेले कागद न विटाळताच उडाले. स्नान करणाऱ्या माणसांनी भराभर टॉवेलांनी अंग पुसायला सुरुवात केली. घंटा वाजत होती, घंटा वाजत होती. आज कोणाबद्दल ऐकायला मिळणार? हे राम, या आनंदपूरमध्ये राहणं देखील कठीण व्हायला लागले. माणसं आपली पटापट नाहीशी होत आहेत. ताळतंत्रच नाही काही. आनंदपूरनं कोणाचे शिव्याशाप घेतलेत कोणास ठाऊक. सबंध गाव शापित आहे. आज ना उद्या गावाचं नाव सांगायला देखील कोणी उरणार नाही हे असंच चालू राहिलं तर. फार दिवस राहता नाही यायचं गावात. खेम, मिर्झापूर, बालिग किंवा चिंचोळीला सोय पाहावी लागणार. आगीच्या ठिकाणाकडे बघ्यांचे थवेचे थवे धावावेत तसे लोक चर्चच्या दिशेनं धावत होते. लोंढाच्या लोंढा चर्चच्या फाटकापर्यंत आला अन पुढचे लोक फाटकापाशीच थबकले. त्यांच्या अंगावर आपटत मागचेही थांबले. फादर वॉर्नर मान खाली घालून शांतपणे घंटेची दोरी ओढत होता. आश्चर्य वाटण्यासारखीच घटना होती ती. कित्येक वर्षे फादर गावात राहत होता, पण त्यानं चुकून सुद्धा घंटेच्या दोराला कधी स्पर्श केला नव्हता. लोक जमलेले पाहताच त्यानं हातातली दोरी सोडून दिली आणि तो लोकांकडे वळला. लोकांच्या चेहऱ्यावर आश्चर्य मिश्रित भीतीचे भाव होते. फादर घंटा वाजवत होता, त्या अर्थी कारणही तसंच असणार होतं.
काय वाढून ठेवलं होतं कुणास ठाऊक आनंदपूरच्या भवितव्यात. सज्जन हो, धीरगंभीर वाणीनं फादरनं बोलायला सुरुवात केली. काही न समजणारी शेंबडी पोरं सुद्धा त्याच्याकडे टक लावून पाहत होती. जवळजवळ गेले सहा महिने आपण एका विचित्र मनस्थितीत वावरत आहोत. डोक्यावर सतत टांगती तलवारच आहे आपल्या. मृत्यूभक्ष म्हणून कोणाची निवड करेल ते सांगता येत नाही. जणू आनंदपूरमध्ये निसर्गक्रम उरलेलाच नाही. संपूर्ण आनंदपूरवरच एक सावट पसरले. या अकस्मात मृत्यूमागचं गूढ शोधून काढण्याकरता आपण अत्यंत तळमळीनं प्रयत्न केले आजवर. रात्रीच्या झोपा हराम झाल्या आपल्या. पण आपण ते रहस्य उलगडू शकलो नाही नव्हतो. बिल्लू आणि राजूचा शोध घेण्याकरता आनंदपूरनं स्वतःला तेरा फटी पाडून घेतल्या. आपली तेरा मौल्यवान माणसं गमावली आपण आणि तरीही माणसं नाहीशी होण्याचं सूत्र चालूच राहिलं. गेल्या सहा महिन्यात शंभर एक माणूस गमावला आपण. पण पण म्हणून फादर बोलायचा थांबला. त्याची भेदक नजर सर्वांवरून फिरत राहिली आणि त्या नजरेनं लोक अस्वस्थ झाले. पण पण काय? पण ह्यापुढे आपल्याला आता अशा तऱ्हेनं माणसं गमवावी लागणार नाहीत, फादर म्हणाला आणि अचानक मनावरचा ताण सैल पडावा तसं झालं लोकांचं. यापुढे अशा तऱ्हेनं माणसं गमवावी लागणार नाहीत? माणसं मरणार नाहीत? संकट गेलं गावावरचं? उशाप मिळाला? कोणी संकट घालवलं बरं गावावरचं? फादर, फादर, काय बरं शोधून काढलं असेल त्यानं? कसं शोधलं असेल? लवकर सांगा फादर, लवकर सांगा. मनामनातली एकच प्रतिक्रिया. लोक हो, शेवटी माझा अंदाज खरा ठरला. पण माझ्या कल्पनेतही बसणार नाही असं अशा पद्धतीनं घडत होतं ते. आनंदबन, या आनंदबनातल्या शक्तीचा ह्या प्रकारामागे मी म्हटल्याप्रमाणे हात होता. पण त्यांनी प्रत्यक्ष कार्य करण्याऐवजी आपला प्रतिनिधी गावातच निर्माण केला होता आणि आजही या क्षणी त्यांचा प्रतिनिधी आता आपल्यात आहे. कठोर स्वरात फादर म्हणाला आणि गावकरी विलक्षण दचकले. प्रत्येकाची नजर शेजारी उभ्या असलेल्या आपल्याच कुटुंबातल्या माणसाकडे देखील संशयानं पाहत होती. कोण? कोण? कुठं आहे तो हरामखोर? कोणी गावाशी बेईमानी केली? कशा करता? ठेचून काढा त्याला. नाव ऐकण्याकरता लोकांनी खरंच जीवाचे कान केले होते आणि त्यांच्या उत्सुकतेकडे दुर्लक्ष करून फादरची भेदक नजर प्रत्येकाच्या अंतकरणाचा ठाव घेण्याचा प्रयत्न करीत होती. सोफिया, दूर एका कोपऱ्यात उभी होती ती. कावऱ्या बावऱ्या नजरेनं ती फादरकडेच पाहत होती. त्याचं आपल्याकडे लक्ष जाऊ नये अशी तर तिची मनोमन इच्छा होती आणि लक्ष जात नाही ना हे पाहण्याकरता नेमकी त्याच्याकडे ती सारखी पाहत होती. त्याच्या भेदक नजरेला तिची नजर भिडली. भीतीबरोबरच त्याच्याबद्दलचा तीव्र संतापही नापसंतीची पावती देऊन डोळ्यात डोकावला तिच्या. लालसर डोळ्यांनी ती फादरकडे पाहत राहिली. जणू तिला म्हणायचं होतं, वाटे तर जा माझ्या, मग बघते. काही न बोलता फादर संतपणे एक एक पायरी खाली उतरत गर्दीत शिरला. तिची नजर त्याच्यावर खिळली होती. तो गर्दीत शिरताच लोक अस्वस्थ मनानं पांगले. त्याला वाट करून देण्यात आली. तो जाईल त्या दिशेनं लोक त्याला हवी तशी वाट करून देत होते. कोणाजवळही फादर क्षणभर थबकला तरी त्या माणसाच्या काळजाचं पाणी पाणी होत होतं. धीमेपणानं एक एक पाऊल उचलत पण एका विशिष्ट गतीनं तो थेट सोफियापर्यंत पोहोचला आणि दात ओठ खात तिनं खाली मान घातली. फादर तिच्यासमोर उभा राहिला. तिची मान वर होताच तिच्याकडे बघून मंदपणे हसला आणि काही न बोलता मागे वळला. सोफिया, सोफिया ताबडतोब ओळखलं लोकांनी. त्यांचे हात सोफियाचं नाव उच्चारण्याची खोटी होती. नमक हराम, हरामजादी तब्येत सुधारायला म्हणून गावात राहायला आली तर गावकऱ्यांनी कसलीही पर्वा न करता एका रात्रीत घर उभारून दिलं तिचं आणि त्याच गावाचं वाटोळं करायला टपली लावसट. लोक हो, तुमचा अंदाज खरा आहे, पण अपराधी व्यक्तीचं नाव मी उच्चारण्यापूर्वी तुम्हाला माझी नम्र विनंती आहे. तिच्यावरचा अपराध सिद्ध होईपर्यंत किंवा तिनं तो कबूल करेपर्यंत तुम्ही तिच्या अंगावर हात टाकू नका. आपण सामुदायिकरित्या तिला शिक्षा करू. फादरचं हे सांगणं कोणालाच रुचलं नव्हतं. सोफियाला पायदळी तुडवण्याकरता त्यांचे पाय वळवळत होते, पण फादरची आज्ञा मान्य करणं त्यांना भाग होतं. सोफिया, पुढे ये, फादर म्हणाला आणि सर्वांच्या घृणायुक्त नजरा किड्यांसारख्या तिच्या शरीरावर वळवळल्या. मनाचा निर्धार करून ती पुढे आली. सगळीकडे शांतता. फादर, तुम्ही मला बोलावलत? जणू ती त्या गावचीच नव्हती. हो, तुझी मिर्झापूरमधील कारकीर्द मला समजलीय. मिर्झापूरच्या चर्चचा फादर स्टीवन आज पहाटेच आला इथे. फादरचे शब्द सोफियाचं धैर्य चिरत गेले. तिनं आर्त नजरेनं फादरकडं पाहिलं, पण आनंदपूरमधला आनंद धुळीला मिळवणाऱ्या सोफियाबद्दल त्याच्या मनात यत्किंचितही दया नव्हती.
Father Steven, please come out, father जोरात म्हणाला आणि चर्चच्या हॉलमधून एक तेजपुंज म्हातारा बाहेर आला. त्याला पाहताच सोफियाच्या पायातले त्राणच गेले. फादर स्टीवन तिला चांगला ओळखत होता. नेमका तो आनंदपूरमध्ये यावा? जीवनयात्रा संपली होती तिची, हेच खरं. फादर, प्लीज सोफियाबद्दलची माहिती सांगा गावकऱ्यांना, थंडपणे फादर म्हणाला आणि सोफियाकडे एकटक पाहत फादर स्टीवन लोकांसमोर उभा राहिला. प्रिय बंधूंनो, सोफियाच्या पापांचा पाढा जर मी या चर्चच्या पवित्र भूमीवर वाचला तर चर्चच्या भूमीचं पावित्र्य देखील नष्ट होईल. ही सोफिया दिसायला अतिशय सुंदर आहे, लोकांना भुरळ पाडणारी आहे, पण हे सौंदर्य शापित आहे. चुकलेलं कोकरू आहे ते. मेल्यानंतर येशू ख्रिस्तच तिच्या पापांचा नाश करू शकेल. लहान मुलं दुखावणं हे सुद्धा पाप आहे. या बाईनं तर मिर्झापूरमधली कित्येक कोवळी मुलं मारलीत. कशा करता? तर स्वतःच्या रक्ताची तहान भागवायला. होय, ही रक्तपिपासू आहे. ही माणसांना मारून त्यांचं रक्तप्राशन करते. ताज्या रक्तावरच तिच्या देहाची टवटवी अवलंबून असते. तुमच्या गावात जेवढ्या हत्या घडल्या आहेत त्या हत्या केवळ या स्त्रीच्या रक्ततृषेमुळेच घडल्या आहेत. आनंदपूरमध्ये जर तुम्हाला चैतन्य निर्माण करायचं असेल तर. नाही. भयभीत नजरेनं जमावाकडे पाहत सोफिया किंचाळली. मी रक्तपिपासू नाही. दोन फादरनी मिळून रचलेली कहाणी आहे ही. घडलेल्या हत्यांचा शोध लागू शकला नाही म्हणून फादरनं रचले ही. फादरवर असा आरोप? खवळून लोक फादरच्या आज्ञेची वाट पाहत होते. सोफिया, असं करून आम्हाला काय मिळणार? तू पापाची कबुली दे, आम्ही तुला मुक्त करू, समजावणीच्या स्वरात फादर वॉर्नर म्हणाला. कसं? छातीत क्रॉस ठोकून? शक्य नाही ते. मी असं काहीच केलेलं नाही. न केलेल्या पापांचा पाढा मी वाचणार नाही. सोफिया, तू पहाटे केनला मारलं नाहीस? निखालस खोटं बोलत होती ती. त्यामुळे त्याच्या मनावरचा संयम सुटत चालला होता. केनला? मी कशाला मारू केनला? रक्त पिण्यासाठी. फादर, गलिच्छ आरोप आहे हा. चर्चच्या गेटपासून कोणीतरी चिडखोर आवाजात शीर ताणून ओरडलं. आवाजाच्या दिशेनं सर्वांनी माना वळवल्या. गेटपाशी केन उभा होता. केनला पाहताच फादरच्या मनाचा क्षणभर गोंधळ उडाला, पण क्षणभरच. दुसऱ्या क्षणी तो फादर स्टीव्हनकडे पाहून हसला. केन, तो मानवयोनीतला नव्हता. लोक मात्र गडबडून त्याच्याकडे आणि फादरकडे पाहत होते. केन, पुढे ये, फादर म्हणाला आणि केन पुढे आला.
बेदरकारपणे फादरच्या समोर येऊन उभा राहिला. फादर, तुम्ही आम्हाला गावात आसरा दिला याचा अर्थ तुम्ही आम्हाला बळी दिलं तरी आम्ही काही बोलणार नाही असा होत नाही. फादरनं त्याच्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. तो फक्त केनसमोर येऊन उभा राहिला. केन, एकच शब्द उच्चारून त्यानं झटकन केनच्या शर्टच्या कॉलरला हिसडा दिला. जीवाच्या आकांताने ओरडला तो. त्याच्या शर्टची कॉलर फादरच्या हातात होती आणि मानेवरच्या सुळ्यांच्या जखमेवर सूर्याची कोवळी ऊन निखाऱ्यासारखी झोंबत होती. फादर, तो किंचाळला आणि फादरच्या अंगावर धावून गेला. फादर तसूभर देखील मागे सरला नव्हता. त्याच्या गळ्यात चांदीचा क्रॉस होता. क्रॉसकडे लक्ष गेलं आणि केन गुरगुरत जागच्या जागी उभा राहिला. सोफियाचा धीर सुटलेला. लोक अवाक. मित्र हो, हा केनही आपल्यातला नाही आणि सोफियाही आपल्यातली नाही. त्यांना एकच शिक्षा, असं म्हणून फादरनं गळ्यातला क्रॉस काढून तिच्या दिशेनं भिरकावला. सोफियाच्या अंगाला क्रॉसचा स्पर्श झाला. जर आवाज करीत तिचा कातडीचा तो भाग जळाला आणि ती गुरासारखी ओरडली. लोक शहारले, पण दुसऱ्या क्षणी भानावर येत लोकांनी आपल्या गळ्यातले क्रॉस काढून त्यांच्या दिशेनं फेकायला सुरुवात केली. त्यांच्या अंगावर तडातड क्रॉस बसत होते आणि क्रॉसच्या प्रत्येक स्पर्शाबरोबर ते किंकाळी मारत होते. कातडं जळून काळपट पडत होतं. चारी बाजूंनी क्रॉसचा ढीग जमा होत होता आणि ते बंदिस्त झाल्यासारखे केविलवाण्या नजरेनं लोकांना दयेची भीक मागत होते. पण कोणी त्यांच्यावर दया करणार नव्हतं. अरे, क्रॉस कशाला विटाळता? दगडांनी ठेचा, कोणीतरी ओरडलं आणि फादरनं विरोध करण्यापूर्वीच चारी बाजूंनी धडाधड दगड भिरकावले गेले. फादर, एक दगड कपाळावर बसला तशी तडकून सोफिया म्हणाली, तुम्हाला काय वाटतं, आम्हाला मारून तुम्ही आनंदपूरचं भवितव्य घडवाल? आनंदपूरचं भवितव्य केव्हाच ठरले. शापित गाव आहे हे. लोकांचे हात वरच्यावर. आनंदवनला एकवीसशे वर्षांपूर्वी आमचा प्रेत सम्राट राज्य करत होता. कोणीतरी त्याला बंधन घातलं होतं. तो बंधनात पडला आणि आनंदवनातली संपूर्ण प्रेतसृष्टी अचेतन झाली. पण पण मी त्याला मुक्त केलंय. आज एकवीसशे वर्षानंतर माझ्या प्रेत सम्राटाला मुक्ती मिळाली. आता तुमची सुटका नाही फादर. आनंदपूरमध्ये प्रेतांची वस्तीच येणार. त्यांच्या राज्याची भरभराट होणार. पूर्ण सामर्थ्यासह मुक्त आहे तो. आनंदपूर शापित आहे फादर. आनंदपूरला सर्वनाशाचा शाप आहे. तुमच्या आनंदिनी नदीचं पात्र रक्तानं दुथडी भरून वाहीपर्यंत आनंदपूरमध्ये रक्त सांडतच राहणार, सांडतच राहणार. मुक्त आहे तो, लक्षात ठेवा हे क्षुद्र मानवांनो. अंधाराचा राजा प्रेतसम्राट मुक्त आहे. तो आनंदपूरमध्ये आहे. त्याच्या पुढे काही दिवसात हे क्रॉस फिक्के पडायला लागतील, ती म्हणाली आणि जोरजोरात हसायला लागली.
चीड आणणारच होतं हास्य ते. त्यानंतरचा पहिला दगड त्यांच्यावर येऊन पडला तो फादर वॉर्नरचाच. आनंदपूर, सर्वनाशाचा शाप मिळालेलं शापित गाव. कसं राहायचं या गावात? नाहीच राहायचं. आजच्या दिवसात तयारी करून उद्या सकाळी सगळ्यांनी बरोबर गाव सोडलं पाहिजे. तयारी करा, हे शापित गाव सोडायचंय. कालच्याहूनही आनंदपूरची आजची सकाळ ओकी ओकी भयाण वाटत होती. कालच्या वातावरणात आज बदल झाला असेलच, तर फक्त आभाळाचे डोळे अविरत बरसत होते. पडलेलं वारं, मरगळलेलं वातावरण, निरुत्साही लोकांचा प्रचंड काफिला चर्चच्या बाहेर भिजत थांबला होता. फादर वॉर्नर बाहेर येण्याची वाट बघत होता. प्रयाण होतं ते, आनंदपूरचं महाप्रयाण. आनंदपूर यापुढे इथे पुन्हा कधीही मानवी उत्साह खेळणार नव्हता. पक्ष्यांचा चिवचिवाट बंद होणार होता. आनंदिनीच्या विशाल पात्राचा गंभीर आवाज कोणाच्याही कानी पडणार नव्हता. आनंदपूर इतिहास जमा होणार होतं. या कल्पनेनं संवेदनाच बोथट झाल्या होत्या लोकांच्या. बघता बघता पावसानं उग्र स्वरूप धारण केलं. प्रतिक्रिया म्हणून बैलगाडीला जुंपलेल्या बैलांची कातडी थरारली. बस. चर्चच्या प्रचंड दरवाजात फादर येऊन उभा राहिला. प्रयाणाचं ते दृश्य पाहून आतडी पिळवटली त्याची. डोळ्यातून खळखळत अश्रूची एक मालिका त्याच्या गोऱ्यापान गालांवरून पावसाच्या पाण्यात मिसळून गेली. मनाला आवर घालून तो बाहेर पडला. एकदा त्यानं चर्चच्या पवित्र भूमीला वंदन केलं. झपाझप चालायला लागला तो. धुक्याचा एक अस्पष्ट पुंजका. पाहता पाहता आनंदपूर व्यापलं त्या पुंजक्यानं. पडणाऱ्या पावसाच्या धाराही हळूहळू दिसेनाशा व्हायला लागल्या. फक्त पाऊस पडतोय ही जाणीव उरली. एक मूकयात्रा सुरू झाली होती. आनंदपूर मख्खपणे आपली बरबादी धुक्याच्या डोळ्यांनी पाहत होतं. फादर, पावसाचा जोर वाढलाय. धुक्यामुळे रस्ताही दिसत नाही. आनंदपूरला आपलं हे प्रयाण मंजूर दिसत नाही. कोण बोललं कुणास ठाऊक. नाही, आनंदपूरला नाही, आनंदबनला आपलं हे प्रयाण मंजूर नाही. आनंदबनच्या दुष्ट शक्ती आपल्या मार्गात अडथळे निर्माण करतायत. लक्ष देऊ नका. कितीही संकट आली तरी चालत राहा, फादर म्हणाला. त्यावर कोणीही पुन्हा प्रतिक्रिया व्यक्त केली नाही. पुढचा रस्ता दिसत नव्हता. धुक्यानं अक्षरशः आसमंत व्यापला होता. अंदाजांनी पावलं खिंडीच्या दिशेला पडत होती. सर्वात पुढे त्यांचा मार्गदर्शक बनून फादर वॉर्नर चालला होता. डोक्यात विचारांचं काहूर माजलं होतं त्याच्या. आपण कोणत्या दिशेनं चाललो आहोत हेही त्याच्या लक्षात नव्हतं येत. एक जाणीव, आपलं मन हलकं होतंय, मनात धुक्याचे पुंजके शिरतायत. क्षणात त्याची विचारशक्ती क्षीण झाली. विचारांच्या धारा बोथटल्या. आनंदपूर, आनंदपूरचे नागरिक, प्रयाणामागचा उद्देश सर्व काही विसरला तो. निर्विकार मन, निर्हेतुक पाऊल. मंत्रावल्यासारखे अडचणींवर मात करत सगळे चालत होते संध्याकाळ होईपर्यंत.
संध्याकाळी पाऊस थकलेला, धुकं कंटाळलेलं, चिखलातून गाड्या ओढून ओढून बैल थकलेले, चालून चालून पाय थकलेले, थकलेलं जग. विश्रांती हवी. चिखलातच मुक्काम ठोका. पुढे कुठे जाताय? रात्र पडायला लागली. एक दिलानं सर्वांनी सामानाच्या गाड्या उभ्या केल्या. मिळेल तिथे चिखलात बसकड मारली. फादर, कुठपर्यंत आलो असू आपण? एक थकलेला स्वर. मुक्कामापर्यंत. म्हणजे इथे नवी वस्ती करायची? कुठे आहोत आपण? आनंदवनाच्या गाभ्यात. फादर वॉर्नरचं एक भेसूर हास्य, काळाला व्यापून उरणारं. काल रात्री त्याच्या गळ्यात क्रॉस नव्हता. सोफियावर टाकला होता त्यानं तो. एका रात्रीत काय झालं होतं कुणास ठाऊक. फादर वॉर्नरला कोणाचं तरी रक्त गटागट प्यावंसं वाटत होतं. त्याचे हात सुखसंवेदना निर्माण करणाऱ्या गळ्याजवळच्या जखमेवरून फिरत होते. श्रोते मित्र हो, आनंदपूरचे हे भोग कधी संपतील? फादर वॉर्नर ज्यांनी या आनंदपूरला अमानवी शक्तींपासून सोडवण्याचा इतका प्रयत्न केला, पण ते फादर वॉर्नरच जर अशा प्रकारे अमानवी शक्तींच्या तावडीत सापडले असतील आणि गावाच्या विरोधात झाले असतील तर गावाला कोण वाचवेल? देवाचं किंवा परमेश्वराचं अस्तित्व या ब्रह्मांडात असेल तर तो आपल्या मानवजातीच्या रक्षणार्थ कोणा दैवी पुरुषाला किंवा कोण्या दैवी शक्तीला या पृथ्वीवर पाठवतो का, हे पाहण्यासाठी या कादंबरीचा पुढील भाग नक्की ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करा. आपण भेटूयात या कादंबरीच्या पुढील भागात. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.